आत्करगावमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण चमत्कार करणार, महायुतीच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार रेश्मा पाटील यांची प्रचारात जोरदार आघाडी. आत्करगाव जिल्हा परिषदेच्या महायुतीच्या उमेदवार रेश्मा राजेश पाटील यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून घरोघरी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत होत आहे. मतदारांकडून होणारे स्वागत आणि मिळणारा आशीर्वाद शिवसेना शिंदे गट, भाजप आणि आरपीआय महायुतीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवत असून आत्करगावमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण चमत्कार करेल असा दावा महायुतीकडून प्रचारात मिळणारा प्रतिसाद पाहून केला जातोय. रायगड जिल्हा परिषदेच्या आत्करगाव गटात राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेत जोरदार लढत आहे. खालापूर पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा साखरे आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांच्या सुनबाई रेश्मा पाटील यांच्यात थेट सामना आहे. महायुतीकडून सध्या जोरदार प्रचार केला जातोय. कार्यकर्त्यांचा मोठा ताफा प्रचारात सहभाग घेत उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करताना दिसत आहेत. घरोघरी रेश्मा पाटील यांचे उत्स्फूर्त स्वागत होत आहे. मतदारांकडून होणारे स्वागत आणि मिळणारा आशीर्वाद कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवत असून आत्करगावमध्ये मोठ्या विजयाचा दावा केला जातोय. आत्करगावमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण यंदा नक्की चमत्कार करेल असा दावा महायुतीकडून प्रचारात मिळणारा प्रतिसाद पाहून केला जातोय. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.